महाराष्ट्र माझा न्यूज कोपरगाव.
शिर्डी येथे the union spa सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर छापा टाकून चार परप्रांतीय पीडित मुलीची सुटका करून एक महिला आरोपीस घेतले ताब्यात. याबाबत सविस्तर माहिती अशी की गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डीवायएसपी संदीप मिटके यांना शिर्डी येथील पिंपळवाडी रोडच्या बाजूस the union spa सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवून वैश्य व्यवसाय करून घेतला जात आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचासमक्ष छापा टाकून चार पीडित परप्रांतीय मुलींची सुटका करण्यात आली आहे. एक महिला एजंट आरोपीला ताब्यात घेतले असून सदर आरोपी विरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून सदरची कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी संदीप मिटके, पोलीस निरीक्षक सोपा शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Baba Khedkar, महिला police constable Sunanda Bharbal, police Naik Shyam Jadhav, police constable Dinesh Kamble, police constable Somesh Gardas, चालक हेड कॉन्स्टेबल अप्पासाहेब थोरमिसे यांनी सदरची कारवाई यशस्वी केली आहे. संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.